Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
देव तर पाहिला नाही कोणी, पण देवाचे कुठले जे काय सण असतात त्या तारखेप्रमाणे होत असतात. पण मला एक समजत नाही की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा कुठलाही विषय निघतो त्यावेळेस त्याच्यावर वादविवाद का निर्माण केले जातात. आज तसं पाहायला गेलं तर प्रत्येकजण पक्ष कुठला जरी असला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन ते संपूर्ण शुभ कार्याला सुरुवात करतात. आणि मग त्यांच्याच बाबतीत मगाशी जसं बोललं गेलं की त्यांच्याच बाबतीत त्यांची कुठली वस्तू असेल त्या बाबतीत देखील वादविवाद केला जातो. हे कृपया करून हे टाळलं गेलं पाहिजे, कारण या देशाला जर अखंड ठेवायचं असेल तर दुसरा कुठला विचार अखंड ठेवू शकत नाही. केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार अखंड ठेवू शकतो, कारण की या देशामध्ये अनेक विविध जाती धर्मातल्या लोकांचं वास्तव्य आहे. हा हा नको तो नको असं करून चालणार नाही. आणि त्यामुळं हे असे जर वादविवाद जर का जे लोक मग पक्ष कुठल्या पक्षाचे जरी असले तर करत असतील तर माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की असं कृपया करून करू नका. या संपूर्ण देशातल्या नागरिकांमध्ये कुठल्याही प्रकारचं वितुष्ट घालू नका, त्यांच्यामध्ये भेदभाव निर्माण करू नका. आणि खास करून छत्रपती शिवाजींचे महाराजांचे जे काय वस्तू असतील, आज मला सांगा की ज्यावेळेस अनेक वस्तू ज्या आहेत त्या काळात आता ह्याच्यावर ह्या ह्या वाघनखांबद्दल इतिहासात नोंद आहे. ग्रँड ऑफ म्हणून त्यावेळेस जे इथं स्थायिक होते त्यांनी संपूर्ण त्या काळात संपूर्ण त्यांनी सांगितलं की त्यावेळेसचे राजे प्रतापसिंह महाराजांनी त्यावेळेस त्यांना संपूर्ण हे त्यांना भेट म्हणून देण्यात आली. आणि अशा प्रकारे अनेक तलवारी एकच नव्हत्या त्या काळामध्ये, अनेक तलवारी होत्या. त्याच प्रकारे हे सुद्धा vaghnakh हे त्याचंच.